बाय जाखमाता कालेश्री काल काय धरम करीन चा पकडीन बाय सत्याची मालकीन बाळ गोपाळ गाव गाण्या.
तर भाजी आपली तयार झालेली आहे, खाकटली भाजी. तर बघूया इथं आपल्याला आचार्य. तुम्ही बोलत होता बेल्टी कशाला, ते ह्या बेल्टी कशासाठी आहे माहिती आहे तुम्हाला? हा बघा धुतो, याच्यामध्ये आपण प्यायचा मस्तपैकी रस्सा. हा बघा झोंबी बघा कसली आलेली आहे रस्स्यासाठी, बेल्टीचा रस्सा. हो हो. तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे वरती आमच्या गावाच्या मंदिरामध्ये, जाखमाता देवीच्या मंदिरामध्ये. आज आहे गावाची राखण आहे, त्यामुळे रस्सा आहे मस्त आहे की झणझणीत आणि भात आहे. ती रस्सा पिण्याची मजा आहे ना ती वेगळीच आहे. तो आपण रस्सा घरी पण असा बनवू शकत नाही. त्यामुळे आता आम्ही जातोय, पाटणे येत आहेत भरपूर जण, पुढं पण गेलेले आहेत. आता आम्ही देवळात जातो, आम्ही जाखमाता देवीच्या मंदिरात. तर चला जाऊया तिथंच, डायरेक्ट जायला कॅमेरा चालू करतो. त्यावरती मंदिरात जाण्यासाठी शॉर्टकट रस्ता आहे, तर चला आपण जाऊया. तर मंदिर बघितलं तुम्ही, मंदिराजवळ आलेलो आहे, जाऊया.
करायला लागल. तुझे धरलेलं आहे, धरलेलं आहे तुझे इथं.
देवळात आल्यावर पहिले पाया पडलं नाही असं झालं.
हो येईल काय बघ, बोला मी ह्याच्यावर फोन कर लगेच.
तिथं पुढे
हा तो पाठवतो लगेच आणायला. उदय कुठे गेला?
आपले पाया पडून झालेला आहे. आता पुढच्या कार्यक्रमाकडे जाऊया आपण.
नाही नाही मी सांगितलं नाही.
चला.
तू पण होती. बाय जाखमाता कालेश्री काल काय धरम करीन चा पकडीन बाय सत्याची मालकीन बाळ गोपाळ गाव गाण्या शिपोळे गाव राखेल जेतूर सीमेची मालकीन साक्ष गादीवरती रानामध्ये बसे तसं मातोश्री बाय माझे तुझ्या संग्रमीच्या डोले मनुष्य दोन तसं मातोश्री बाय माझे सालाबाद प्रमाणे आज जो का आई माऊली चैत्रीचा देना हा परंपरेप्रमाणे आई माऊली आज बुधवार ह्या आई दिवसाला आज तुझ्या गावगान्या एकत्र येऊन तुझ्या दरबारात येऊन जो काही मानठाण दिला जातो, तर आज नारळाची जोडी, पाच पानाचा विडा, तसा बोकडाचा माना, चापकने नारळ पानाचा विडा, सोमयावाला नारळ पानाचा विडा, आणि त्याचबरोबर जे बाहेर जे शिपाई म्हातारबाबासहित कालकायला खुरीजवळ जखनीला ह्याल्याजवळच्या कालकायला आणि शरांब्या बसला आणि म्हातारबाबाचा हा मानठाण आज जो काही दिला जाईल तो ज्याचा त्याला मान्य होऊ दे. आणि कुठल्याही शब्दामध्ये गुंतला असेल कुणाच्या, अगदी कोणी असेल तर आई जाखमाता काळेश्रीबाई मोठा मन करून त्यांना बाजूला करून अगदी व्यवस्थित पूर्ण गावगाण्याला मुंबईपासून गावच्या ठिकाणापासून सर्वांना सुखी ठेवण्यासाठी आई उभी राहशील आणि ज्या का अडी अडचणी असतील त्या मोकल्या करून सदैव आई माऊली सुखाचा दिवस अगदी रोगराई मोकली करून सुखाचा दिवस मिळवून देशील. आणि काही चुकलं असेल तर क्षमा कर आणि जो चैत्रीचा देणा हा दिला जातोय तो मान्य कर, आशीर्वाद दे, संभाल कर. हरारा महादेव.
बघूया इकडं आपल्या इकडं प्रसाद काढायला घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडं आहे आपली जेवणाची तयारी, इकडं तयार करत आहे. इथं वरती टोपं चढलेलीच आहे, आपण बघू शकता. तुम्ही बोलत होता बेल्टी कशाला, ते ह्या बेल्टी कशासाठी आहे माहिती आहे तुम्हाला? हा बघा धुतो, याच्यामध्ये आपण प्यायचा मस्तपैकी रस्सा, आणि देवळामध्ये याच्यातच रस्सा पिण्याची मजा आहे, त्यामुळे धुवायला घेत आहेत. तर आता देवळातला रस्सा होतोय तयारच. हो बाबास, हो राजाबा, काय म्हणता हो? हा काय महाप्रसाद प्रसाद जाऊया इथं देवळामध्ये. भाजी आपली तयार झालेली आहे, खाकटली भाजी. तर बघूया इथं आपल्याला आचारी, आपलं आचारी बुवा आहे ते आपलं दर टायमाचा आचारी. आणि इकडं मन्या भाई ते मटण खाकटतायत. भाजी झालेली आहे आपली. हे बघा इथं लावलेली आहे. आता मस्तपैकी भाजणार मन्या भाई. देवाचा प्रसाद आहे तो देवासाठी. आणि इकडं बनलेली आहे भाजी, बघूया. मस्तपैकी वाटणावाला आहे आपल्याकडं, वाटण टाकलेलं आहे पहिले.
हा चिकन मसाला घे. टाकू काय?
मस्त की मसाला बनवायला घेतलेला आहे. इथं धावा धावा आहे.
तिखट तू का?
मस्त की झणझणीत ग्रेव्ही झाली आहे काय पण.
हा, आता हा गरम मसाला टाकीत आहे.
गरम मसाला झणझणीत ग्रेव्ही झाली आहे.
हा.
गिरवी असं का बघ तू खाऊन खाली.
तर टेस्ट करायची टाका.
पाणी कशाला?
बाकी पाटलाला तांबाटू आहेत त्याच्यात तांबाटू कुठे आहे?
मस्त की इथं चिकन टाकलेलं आहे आपला, कोंबडी गावठी कोंबडी कापलेली.
मग
आता मेन पार्ट आलेला आहे,
ते दोन टमाटर काय घेतो?
प्रसाद बनतोय मस्तपैकी राखण.
दोन चिकन वाटायला लागलं ना.
धावा धावा बघू द्या. बघा बेलट्या शोधतायत, बघितलं ना रश्श्यासाठी सांगतोय तुम्हाला.
थोडासा पाणी होता हा फक्त
रश्श्यासाठी बेलट्या बघा कशा शोधतायत पलाला.
त्याला म्हातारा काय करतो दाखव.
ते बघा, हा इकडे बघा
हा म्हातारा वयस्कर
कोकणचा आमचा
मदतीला आपले सालवी बुवा आहेत.
तुला अगरबत्ती आहे?
देतो मी त्याला वय कांदे हात
हा हे बघा बेलट्या शोधतायत इकडं पण.
पाहिजे.
बेलटे आहे काय?
तर आता बनायची वाट बघूया आपण.
आणि पाटील काय करताय?
काय कुठं जात आहे तुम्हाला बोललो ना, बेलट्या आणायला जात आहे, बेलट्या शोधायला जात आहे. कुठे रे चाललास? रस्सा प्यायला. हे बघा कुठे इथं टाकलेल्या बेलट्या. बघू शकता तुम्ही आता मस्तपैकी असा झालेला आहे रस्सा.
अजून वतायचं पाणी.
अजून होणार आहे तो रस्सा, बघूया. आणि इकडं आपले नैवेद्य काढतायत
अजून दोन तीन.
देवासाठी पहिले नैवेद्य. तुम्ही बाहेर पब्लिक बघू शकता.
तो काय?
आपल्याला पण भेटणार आहे. थांबा, अजून तयार होतोय. तयार झाल्यावर आपण येऊ नक्की. हे बघा, आता देवाच्या व्हिडिओ ह्या वाड्या घेऊया, देवाजवळ ठेवूया. हा बघा देवाची वाडी. वाडी आणलेली पहिले देवाला देऊया प्रसाद. देवाला पहिले ठेवलेली आहे वाडी.
हा.
आता एका बघा, प्रत्येकाने आपापली पिलकटे धरलेली आहेत.
एक नारळ दे मला.
आता प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहे.
सोबतच बाहेर पडायला पाहिजे.
हा बघा.
हा, ह्याच्याशी. तो बघ, ह्याच्याजवळ. हा.
रणजित आणि मी जातोय. आता कोण कुणाच्या सोबत आहे त्यांनी त्याच्या त्याच्या सोबत जा.
थांबा थांबा थांबा. हा घे, ही घे राजा भाऊ.
आता प्रत्येक आपल्याला जोड घेऊन जातील.
आम्हाला दे काय करू.
पैसे दे. त्याला पैसे द्यायला लागेल ना. थांबा थांबा, आपण थांबा हे.
चड्डी काढून देऊ ना.
चल शेतू, चल ये आऊस.
निघालेले आहेत आता प्रत्येक.
ए आऊस बागे.
ओके, तर बाय बाय. आम्ही इथं रसा बिसा ठेवतो तोपर्यंत सगळी. ओके, तर चला, ते कोंबडीचं पिलकाट द्यायला चाललेले आहेत आपापल्या ठिकाणी. तर भेटूया आपण इकडं आहे. हे बघा आलशी माणूस. आपण एवढी इथं जण आहोत. आपण रश्याची राखण करायला. वाड्या तयार झालेल्या आहेत प्रत्येकाच्या. वाटे झालेले आहेत तयार. हे बघा, रस्सा पिण्यासाठी ग्लास बीस एकदम रेडी आहेत. आणि इकडे आहे बेल्टी रस्सा पिण्यासाठी. प्रत्येकाने आपापल्या वाड्या उचललेल्या आहेत. हे बघा, ज्ञान. आपली पण वाडी ही नको आहे. अमरने आपली वाडी आणलेली आहे, बघूया. ठेवतो मला. प्रत्येकाने वाड्या घेऊया आणि इकडे आतमध्ये रस्सा झाला. आतमध्ये एकदम
अरे देवा काय रे.
रस्स्याची चव बघा कशी आहे. लाईन इथं रश्श्यासाठी लागलेली आहे.
हो हो घ्या.
मस्तपैकी बघा कसा झणझणीत रस्सा आहे. बाबाच कसा रस्सा आहे?
मस्त पैकी रस्ता.
हे बघा, हे बघा, बेल्टीत रस्सा प्यायची मजाच वेगळी आहे.
या पोरांका दाखव.
हे बघा, बेल्टीत मजा प्यायची मजाच वेगळी आहे. हे बघा, जास्त बेल्ट्या शोधत असतात.
हा,
घ्या मस्त पैकी रस्सा द्या त्याच्यानी. रस्सा द्या मस्त पैकी झणझणीत बेल्टीवाले. आतुरता बघा.
बस बस बस. त्याच्यात आता घे आणि इकडे फिरवा.
ए वाला काहीतरी कर तू ते.
नको हलू, नाही तर भाजी ना.
हा बघा झोंबी बघा कसली आलेली आहे रश्यासाठी.
हा उचल.
आरामात द्या, आरामात.
ठेव, ठेवा खाली.
हा हा रस्सा घेऊन भेटील भेटील, एक एक जा.
चला.
शिजूया त्यात घे आणि ह्याच्यात.
कुठं आणले हो? जलाचा कुठं आणले हो?
हा बघा बेल्टी मजा. गरम आहे, ह्याच्यात पण द्या. आता आपल्या ह्याच्यात द्या, मस्त थोडासा द्या. गरम हातावर टाकला काय, बस बस. हा हा बेल्टीत रस्सा प्यायची मजा. तर चला हे बघा जेवणाची मजा बघा, बेल्टीचा रस्सा. हो हो.
हे वाड्या घ्या रे, संपवायच्या आहेत वाड्या, नाही तर म्हणा.
जेवणात मजाच
हे कुणाला वाटला भात पाहिजे तर घ्या यातली एक वाडी उचलून. फक्त दोन वाड्या दे, रमेशला आणि ते कोण आहे तिकडे?
हे बघा टेस्ट सांग कशी आहे, कशी आहे
एक नंबर.
ह्यात मजा आहे, ह्यात
मजा आहे पण ह्याच्यात गार होतो.
बघा. चला आता आटपायला सुरुवात झालेली आहे. बघा.
देशील ना पोरी?
अजिबात राहत नाही, 3 वेळा झाला तरी पण आहे अजून.
हा, अरे देवाला द्यायची आहे तुमच्या.
द्या.
हा,
कुणाला कुणाला
नरेश पवार.
कोण देणार आहे?
बघा मन राहतच नाही, 3-4 वेळा पिली.
तू घेऊन टाक तू तिथे.
चला मित्रांनो आता सगळा आटपलेला आहे, कार्यक्रम झालेला आहे, एकदम रस्सा टेस्टी झालेला. तर आता सगळी निघतायत, आपण पण निघूया. तर चला जाऊया आपण पण. ही असते कोकणातील देवळातली मजा, दुसरं काय नाही. तर चला आता आपण जाऊया घरी. चला व्हिडिओ बघितल्यास धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.